माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई माझे विठ्ठले रखुमाई, माझे विठ्ठले रखुमाई, हे माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी. रामकृष्ण हरिमाऊली. मंडळी, दरवर्षी आळंदी आणि पंढरपूरकडे लाखो भाविक भक्त पायीवारीने पांडुरंगाच्या दर्शनाची आस घेऊन जात असतात. हातामध्ये टाळ, खांद्यावरी विणा आणि मुखामध्ये पांडुरंगाचं नामस्मरण करत त्याच्या दर्शनाची आस घेऊन पंढरपूरकडे जातात. मंडळी, ह्याच वारकऱ्यांच्या प्रती एक स्नेहभाव जपण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांचा गौरव करण्याच्या दृष्टिकोनातून भक्तिगीतांचा, बासरी वादनाचा अनमोल नजराणा खास तुमच्यासाठी घेऊन येत आहेत डॉक्टर संदीप अनंत भोईर, बासरी संगीत विशारद. मंडळी, हा कार्यक्रम अनुभवण्यासाठी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आटगाव विद्या मंदिर कोन या ठिकाणी यायला विसरू नका बरं का.